नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नंदुरबार शहरातील सिंधी मार्केट परिसरात सात दिवसापूर्वी झालेल्या हल्ल्यात जयेश राजू भील यांची हत्या करण्यात आली होती. या घटनेमुळे नवापूर शहरात संतापाची लाट पसरली होती. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी नवापूरमधील विविध आदिवासी आणि सामाजिक संघटनांनी सोमवारी शहर बंदचे आवाहन केले होते. या आवाहनाला शहरवासीय, व्यापारी आणि कामगारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शहरातील अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यापारी प्रतिष्ठाने, भाजी मार्केट, ज्वेलर्स आणि कपड्यांची दुकाने पूर्णपणे बंद होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, अभिजित अहिरे आणि जितेंद्र महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यामुळे शहरातील रस्ते पूर्णपणे ओस पडले होते. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.